Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. वाळू माफियांवर महसूल मंत्र्यांचा सर्जिकल स्ट्राईक. अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांचं परमिट आता जागेवरच रद्द. महसूल मंत्री chandrasekharbavankude यांचे कडक आदेश. गौण खनिजांची वाहतूक करताना सापडलेल्या वाहनांचा परवाना परमिट थेट निलंबित किंवा रद्द करण्याची धडक कारवाई आता करण्यात येणार आहे. राज्यातील वाळू व इतर गौण खनिजांचं अवैध उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी महसूल मंत्री chandrasekharbavankude यांनी राज्य परिवहन प्राधिकरणाच्या निर्देशानुसार अत्यंत कठोर निर्णय घेतलाय. महसूल विभागाने या संदर्भातील परिपत्रक आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी जारी केलाय. राज्यात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या वाळू आणि इतर गौण खनिजांच्या चोरीमुळे शासनाच्या महसुलाची आणि पर्यावरणाची मोठी हानी तर होतेच, सोबतच या अवैध व्यवसायातून गुन्हेगारी वाढत असून कारवाईसाठी जाणाऱ्या शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर महसूल मंत्र्यांनी दिलेल्या आदेशानुसार अवैध वाहतुकीला आळा घालण्यासाठी परिवहन विभागाच्या मदतीने आता कडक धोरण अवलंबण्यात आले आहे. शासनाचा महसूल चुकवणे हा गंभीर गुन्हा असून काही लोक जाणीवपूर्वक असा प्रयत्न करतात, त्यांना वचक बसावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे महसूल विभागाच्या क्षेत्रीय यंत्रणेने अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांची माहिती तात्काळ परिवहन विभागाला कळवावी, जेणेकरून संबंधित वाहनांवर जागेवरच कारवाई करणे शक्य होईल, तसेच अवैध वाहतुकीला आळा बसेल, असं महसूल मंत्री chandrasekharbavankude म्हणाले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.